तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता आपण चाललो आहे लालबागला आपल्या मित्रांना भेटायला. तर आता श्रद्धा जी इथं भटवाडीत राहते, आपल्या कॉलेजची मैत्रीण, ती आता आपल्याला भेटेल स्टेशनला, तिला भेटू चला. तर मित्रांनो आलेले आहे श्रद्धा आणि परत श्रद्धाने सिक्स्टीन घेतलेला आहे, आयफोन सिक्स्टीन,
फिफ्टीन आहे.
अरे सॉरी फिफ्टीन घेतलाय. तिच्याच फोनमधून आता व्लॉग शूट होतोय.
मी काय बोलते, आपण ह्याच्यामध्ये चढूया आणि परेलवरून परत दुसरं.
हा मग परेलवरून चालत जाऊया, मठात जाऊया, गुरुवार आहे आज.
चल.
हा चल. तर श्रद्धा एवढी चांगली आहे ना, तिने माझी पण तिकीट काढली आहे, तर thank you. तर आता आज गुरुवार आहे, तर मठात पण जाऊया आपण.
आता खाऊ नकोस आता, बस.
चल. तर मित्रांनो आता आपण पोचलोय परळला. तर आता ह्याला काय म्हणतात रे, सेंट्रल रेल्वे
Yes, maybe.
नाही, याला काहीतरी चांगलं बोलतात ना, मला पण नाही माहिती, सेंट्रल रेल्वेच बोलत असेल कदाचित.
मला काय माहिती.
तर तिकडून आता आम्ही चालतोय.
काय चुम्मादेवी चालू आहे.
तर इथं एक्झिटलाच स्वामी समर्थांचा मठ आहे, खूप फेमस मठ आहे परळमधला. तर आज गुरुवार आहे म्हटलं तर पाया पण पडू, देव हिला जरा बुद्धी देईन थोडीशी, हिच्या डोक्यात बुद्धी नाही तर थोडीशी बुद्धी देईन देव हिला.
हे तुला तुला दिली पाहिजे मला.
बोललो तर आता आलोच आहे तर जाऊया आणि दर्शन घेऊया आणि हिला देव सद्बुद्धी देव, हीच स्वामी समर्थांच्या चरणाशी प्रार्थना.
काय फिक्स नसतं उद्या आधी तुला द्यावी मग मला द्यावी.
तर आता भेटूया मठात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर मित्रांनो कधी परळला आला तर नक्की या मठात या, खूप छान मठ आहे. तर चल ग,
<laughs>
हसते काय मेंटल. तर आता आमचं दर्शन एकदम झालेलं आहे चांगलं.
मला हसायला
मठात एवढी शांतता होती की म्हणून तिकडे आम्हाला काय बनवता नाही आलं, काय नाही, मी काय बोललो नाही, मी फक्त शूट घेतले, बाकी काय बोललो नाही.
पण हा नंतर
एवढी शांतता होती. दर्शन वगैरे झालंय, एकदम मस्त वाटतं आता. तर आता केदार येतोय, त्याला भेटू. तर मित्रांनो आज दिवस कुठे उगवलाय काय माहीत नाही, पण आज नाही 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 त्या दिवशी तर सोड, आज श्रद्धा स्वतःहून बोलली की चल विनायक पाणीपुरी खिलवते.
रोजच चुकवतो. त्या दिवशी पण मी तुला मॅगी दिली आहे. ते काय आहे ना, मला पण भूक लागली मग.
अरे पण भाई तरी भूक जरा हिला आधी भूक लागलेली असती ना तरी भूक मारेल पोटात, पण असं खिलवणार नाही की भाई चल.
ए, एवढी वाईट नाहीये मी भाई.
पण जाऊ दे, आज खिलवते पाणीपुरी. तर thank you श्रद्धा.
अजून नाही दिली आहे. माझा विचार बदलला तर मी फक्त एक प्लेट पण.
आता हिला कानपडीत नाही का देणार मम्मी, एवढ्या लांब परत युटर्न मारून तिने पाणीपुरीसाठी चालवत आणले, तर आता मग मी खाऊनच राहणार पाणीपुरी. तर खाऊया, टेस्ट करूया, तुम्हाला पण सांगतो कशी आहे पाणीपुरी. तर thank you परत एकदा श्रद्धा, अशीच अशीच आमच्यावर दया.
या आताशी स्टॉल लावतोय बा. हा लावतोय आता.
अरे यार फालतूगिरी बघा काय झाली. हे एक सध्याच्या मनात नसलं ना तर असंच होतं.
माझ्या मनात आहे भाई, मी तर
आता अजून त्यांनी पाणीपुरी लावलीच नाही,
तो पण इथे लावणार स्टॉल ते का
मग लावणार अजून त्याला टाइम आहे, रगडा गरम होणार.
कुठे आहे त्याच्या रगडा
भाई सच्च्या मनाने खिलवत जा तू,
ए भाई, मला काय माहिती होतं.
मग अजून त्यांनी लावलंच नाही. चला बघूया आता काय होतं.
माझ्या मागे
भाई तो पाणीपुरीवाला बंद असला तर काय झालं, लालबाग पर्यामध्ये खूप पाणीपुरीवाले आहेत, आपण इकडे खाऊया.
माझं मन मोठं आहे म्हणून
काय मन मोठा नाही, तुला माहिती आहे आता दिली नसती तर एक दोन चारी तरी चमाट खाल्ली असतीस.
तू मारणार नाही.
हा मग मारणार, विषय आहे का खायच्या गोष्टीत विषयच नाही.
माझ्या येईलच.
एकदा बोलली तर बोलली.
मीडियम आहे ना.
मेरे को तिखा देना. तर मित्रांनो चांगली आहे पाणीपुरी, एक नंबर आहे, टेस्ट करा. नाही खा खा तू खा, मी माझी खाईन. मी तिखट खातोय, तू मीडियम खातोयस. तर एक नंबर पाणीपुरी आहे, तर खाऊया आणि मग भेटूया. अरे पंचवीस रुपयात दोन दोन सुक्या पुऱ्या खातेस हा ग? हा दोन सुक्या पुऱ्या मागून घेतला, बोलती एक रगडावाली बनव ना. भाई ऐसे लोग से ना तीस रुपया लेने का, दो पुरी मांगा ना तीस रुपया लेने का. काय दे तू दे चल. तर बघा ही पैसे देते, दे फटाफट दे चल, पन्नास रुपये कॅश दे. शाबास. अरे शंभर आहे हिच्याकडे. आता मोमोज पण
ठेवायचं.
हा मम्मीला द्यायचेत ना.
Yes,
मित्रांनो आपली गँग आलेली आहे, आपल्या ग्रुपचे मेंबर आलेले आहेत, girl group.
we are water babies.
हे हिबो. तर मित्रांनो बेटा ही आपली साक्षी बावीस फूट हिला बोलतो मी, आणि ही ही खुशी, हिला बघून तुम्हाला छोटा भीम मधल्या टुनटुन मावशीची आठवण तर झालीच असेल.
अरे, ये सब क्या हो रहा है?
टुनटुन मावशी. तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, ही एकदम टुनटुन मावशीसारखी दिसते ना. आणि ही चुटकी, ही टुनटुन मावशी ही चुटकी. तर मित्रांनो चाळीस पन्नास कॉल केल्यानंतर गप ना जरा, गप ना, नुसती पचार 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 मध्ये.
घरी काय आहे साक्षी? काय?
मगातपासून बोलतोय गपरा जरा. बघा मी कशीच वाजवली, हिला आवाज तर आलाच असेल. तर आता चाळीस पन्नास कॉल लावल्यानंतर हा आता आलेला आहे. संध्याकाळी पाच वाजल्यापासून याला कॉल लावतोय, पण आला, फायनली आला. तर आता हिच्या मम्मीचा वाढदिवस आहे आज, तर हिने हिच्या एवढाच केक आणलेला आहे, म्हणजे पेस्ट्री. तर आता आपण हिच्या घरी जाऊया आणि केक कापूया. तर चला. तर मित्रांनो, आज आपल्या काकींचा वाढदिवस आहे. कारण की तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, पाया पडतो, आशीर्वाद द्या.
Thank you.
आणि बघा चेप चेपायला मस्त बसली आहे आणि हिच्यासाठी उरलत नाही, मग हिचं तोंड बघते.
माझा चहा येतोय, माझा चहा येतोय.
हो, हिला द्या काहीतरी काकी, राशन बिशन काय संपेल नाही तर तुमच्या घरचं.
तिच्यासाठी सहा तारखेला भात आहे.
हा सहा तारीख.
उद्या उद्या.
Cut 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 cut.
उद्या उद्या कट कट.
मम्मी, विनायकने ब्लॉगिंग चालू केलंय. काय केलंय? ब्लॉगिंग युट्यूब वर.
तुम्ही आता युट्यूबला आहे ना?
ज्यांना काम धंदे
काय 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 काहीतरी बोलला.
ज्यांना काम धंदे नसतात ना, ते असतात ना युट्यूबवर.
मित्र बरोबर गारवा सारखा.
हा, हिचा आहे का?
ए बाबा तू काय, तुला भेटणार खायला भेटणार, थांब जरा. हे बघा
Happy birthday.
Cake आणलेला आहे श्रद्धाने. ए माझे पैसे द्या नंतर ते केकला दिलेले मी. ए, ए, ए.
अरे पागल.
हिला ना खरंच अक्कल नाही. पैसे कधी देणार केकला मी दिलेले?
कसले?
फ्रीज मध्ये ठेवा.
काय काय काय?
फोन दे आता, चल.
हा भाई फोन मागते, फोन मागते, हिच्या फोनमधून करतोय तर. ए भाई घे तुझा फोन, नको मला, चल. आमच्याकडे पण आहेत फिफ्टीन सिक्स्टीन प्रो मॅक्स. हे भेटली भेटली चहा भेटली हिला, चहा भेटली. काय खुश झाली बघा.
तुम्ही काय खाणार आहे?
चिकन बिर्याणी नको आज, अं, कारण
तुझा चान्स गेला, तू त्या दिवशी आलासच नाही.
चिकन बिर्याणी नको आज, गुरुवार आहे. चालेल काय पण असं.
फुक्का पूर्ण केक खाते बघा तुम्ही. अरे ते नाही ठेवायचं आहे बोलतोय तरी.
मस्ती ब अरे केवढं खाते, चहा आहे पुढे चहा, तरी पण केक सुटत नाही तिला.
ते मला दे ना, माझ्याकडून पडतं.
काय तुला देऊ?
हिला बघा, हा केक हिने नाही आणलाय, पण लक्षात ठेवा, नाही तर तुम्हाला वाटेल हिने आणलाय. हा
दे ना हे प्लेट.
अरे प्लेट कशी देणार, थांब मग.
हे अरे अक्का पाहिजे तिला, ते तोंड
अरे मग पडेल.
साक्षी घे.
बघ हिच.
थांब ना, मला ठेव, मी खाईन.
हे विनायक घे.
हा, मी पण नाही.
हा घेतो घेतो बाई, मी मी चहा पितो पहिला, खुशीसारखं नाही करत सगळं एकसाथ.
काय करू, मी जाऊन येऊ?
तर मित्रांनो आता आम्ही उनो खेळतोय, केदार आणि माझी टीम आहे आणि ही चुटकी, चुटकी नाही टुनटुन मावशी आणि ही साक्षीची टीम आहे. तर आता आमच्या चॅलेंज अशी लागली आहे की जो जिंकणार काय ठेवायचं, दोनशे दोनशेची लावते का?
हा, दोनशे दोनशे.
जमा कर पहिला.
काढतोय.
हे घे माझे दोनशे श्रद्धाकडे जमा करायचे.
एक घे.
हे घे माझे. पण हे भाई यायला पाहिजे हा, यायला पाहिजे.
अरे नीट खेळ ना यार बाबा.
असे चारशे रुपये श्रद्धाकडे जमा कर.
पहिला गेम आम्ही जिंकलोय, बट फर्स्ट गेम आम्ही जिंकलोय.
फर्स्ट गेम आम्ही जिंकलोय.
पहिला गेम आम्ही देवाला देतो, लाईनीत चार गेम मारतो मग आम्ही लाईनीत चार गेम.
चला आता मी जाते घरी.
हा घरी. तर आम्ही आता चारशे जमा केलेत, तर बघूया कोण जिंकतंय. तू या का या साईडला आहे आमच्या टीम मध्ये.
हा आता लगेच तिकडे आहे.
अगं मंद तुला काम पट्टी झालेलं आहे दोन एक, म्हणजे दोन ते जिंकलेत, आम्ही एकच जिंकलोय. पण ही गेम आपण फिक्स मारणार आहे. पत्ते बघा आपल्याकडे, पत्ते बघा. हा कडक. तर ही गेम आपण पक्का जिंकणार आणि चारशे रुपये आपलेच होणार आहे, घाबरू नका.
आमचे पण दाखव.
पार्टी पण आम्हीच करणार दोघं.
काय खेळतोय?
तुला पण देईल कॅमेरामन, कॅमेरामन तुला पण देईल.
स्किप.
आधी मला मग,
आधी मला ठीक आहे.
नाही तर मी चारशे घेऊन पळून जाणार.
पळालीस ना तुझा फोनच जमा करू.
पाच दोन.
स्टार्ट कर ना.
कोणतरी मगाशी जाम पटणी मारत होत.
मी बोलले लवकर एवढी
किती पुढे गेले नऊशे सात आपण.
आणि आपण मधला झिरोच गायब आपला.
हा.
पुढचे चार गेम आम्ही लाईनीत मारले तर मग चार गेम लाईनीत मार.
अरे पण काय, कोणते चार? अरे पण तरी काय होणार?
हे बघ तू, आम्ही तो गेम ए भाई
केदाराला सांग मॅच शिकवायला जा.
तुम्ही किती जिंकलात?
सहा
आपण दोन जिंकलोय,
सात गेम झाले, दोन गेम झाले, तीन गेम उरले, तीन गेम उरले ना.
पागल, जिंकलो जिंकलो, चारशे दे चल.
तर ते चारशे द्या,
तीन गेम उरलेत.
दे चारशे चल.
चारशे द्या.
पाच गेम होतात जरी तीन लाल जिंकलो तरी.
अशा प्रकारे ह्यांचा
यांचा पोपट झालेला आहे.
नाही ना, पत्ते चुकीचे आले,
स्टार्ट कर.
पत्ते चुकीचे आले भाई. अशा प्रकारे
विनायकवर पत्ते चढलेले
हे लोक जिंकलेले आहेत. ते घ्या दोनशे रुपये,
ते जिंकलेले पण ते आमचेच आहेत.
हे माझे आहेत.
हा ते द्या ना ते पण.
चल घरी जा. काय पैसे विषय भेटत नसतात.
हा
गेम हा गेम असतो. मैत्रीमध्ये कोण पैसे घेतं का?
हे पत्ते का पत्ते का दाखवतो त्यांना?
आम्ही घेतो.
सगळे गेम पत्ते दाखवून खेळणार.
घे बाबा बघा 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 नाही बघा बघा नाही बघा. आता आता मित्रांनो हरलोच आहे तर पत्ते लपवून काय करणार?
अरे पण माझे का दाखवतोय?
अरे पण हरलोय आपण मित्र.
पण ह्याचं ओपिनियन घेऊ ना आपण.
आहे.
तुम्ही गेम कोणामुळे हारले?
अरे हा
आमच्या आम्ही हरवलं त्यांना.
माझ्यामुळे असा लाफा देतो ना फंड करून.
केदार सांगेल ना, तुझ्यामुळेच गेम हारले तुम्ही लोक.
अरे पण का तू ताकद लावतोय? दे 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 एक मिनिट दे फोन दे असा. भाई तू ताकद का लावतोय? हरलोय आपण. का तू एवढी ताकद लावतोय? दोन दोन फोन घेऊन खेळतोय.
तुझ्यामुळेच हारलो असं तो बोलतोय.
अरे मेंटल शॉट गप्पस, तुला तर टीम मधून काढलंय. विचार कर, एवढी घाण खेळतेस, एवढा खराब खेळते ना.
ए आधीचा गेम आम्ही
चाल
हल्ला श्रद्धा काय स्वतःचाच मोबाईल आहे.
स्वतःचा फोन स्वतःने पाडलाय पटेली करत.
माझा मोबाईल.
हं? हं? हं?
मारू बिरू नको.
लाथ मारली.
हिला हिला हिला
गप्प बस यार, मी आधीच सांगते.
हिला चेतवायला लय मजा येते.
ते बोल ना यार साक्षी याला.
पण हिला टीम मधून का काढलं खुशी तुम्ही लोकांनी? हिला डायरेक्ट व्लॉग.
टीम मधून नाही काढला, आधीचा गेम पण तुम्हीच हारले.
कोण बोलला? कोण बोलला?
God knows everything.
Tu mental आहेस, तू मेंटल आहेस.
तू मेंटल आहेस, तू मेंटल आहेस.
आता जिंकून काय फायदा? आता जिंकून काय फायदा गेला?
तुम्हाला दिले ना मी पैसे दिले ना?
नाही.
तर हे घ्या बाबा दोनशे रुपये. आम्ही काय चिडीचे डाय खेळत नाही, तुमचे पैसे. मग अजून एक लावूया ना,
हे स्टार्ट कर ना खुशी.
काय
याच्यानंतर अजून एक लावूया ना.
नाही, मन नाही माझं.
मला जा- थांब साक्षी खाली.
आता
अरे मला जिंकून जिंकून कंटाळा आला.
ये ना मैदानात ये ना.
गप राहा, मी आधीच.
अरे मेंटल शॉट आहे काय तू? हे ना शॉर्ट टेम्पल मेंटल आहे. Temple short temple mental short आहे. तुला काय केलं मेंटल?
मग जा ना तिकडे.
तुला काय आलं?
मारू बिरू नको ना, आधीच सांगते.
थांब पाण्याची.
ए यार बोल याला, नाही तर मग तुला माहिती आहे परत.
हा माहिती आहे साक्षीला मेंटल आहे. चलो इकडं इकडं हो.
गप ना.
ए गपरे विनायक.
हा ना.
तिला मजा येते रे सतवायला. गणपती विसर्जन
अरे गप.
बघ ना हिला दाखव ना.
विनायक, कॅमेरा चालू आहे म्हणून काय बोलत नाही.
बोल ना मग. नाही रे बाई, तिने आज पाणीपुरी खिलवली मला.
मग जाणतो त्याची दे.
इमानदारी दाखवा ना.
मग जाण ठेव त्याची, मग जाण ठेव त्याची बोलते.
भाई तिचा फोन येतो लय शानी म्हणते रे. दाखव जरा आपले फोन दाखव साक्षी जरा.
ए, थांब भाई, काहीतरी वेगळं बघायचं.
अरे सॉरी सॉरी. हे दाखव, फोन दाखव.
हाय शपथ.
लॉक कर, लॉक कर आणि दाखव. अरे माझा तर नाही, तो वाला दाखव.
ही कोण आहे बाई?
नको नको, गॅलरी फुल आहे.
दाखव. अरे नाही, ब्लॉग नाही काढते, ब्लॉग नाही काढते. ते दाखव ना फोन, फोन तर दाखव.
शी.
शी, ते काय?
ते दाखव ना.
अरे फोन दाखव ना यार. एक खुशी दाखव. भाई पैसा है तो बडी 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 बातें, पैसा है तो बडी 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 बातें.
अरे अरे काय चालू झालंय बघ तिकडे.
बघितलं का किती किती रुपये बजेट आहे माहिती आहे का याचा? दाखव. हा जोडला ना भेंडी गवार गणपत पवार.
अरे
किती आहे माहिती आहे? चाळीस. हा किती द्या भावा?
सत्तर,
सर खुशीला माहिती किती
किती खुशी?
सत्तर.
सत्तर. हा Seventy two.
सेव्हन्टी टू.
हा
नाईन्टी.
घर जाएगा, फोन भी जाएगा, प्रो आएगा, प्रो सोलह प्रो है.
हा आता फोन आपटू नकोस.
देख हम लोग ऐसा उड़ाते फोन, समझा क्या? हम लोग ऐसा उड़ाते फोन. एक सिक्स सिक्स्टीन पण नाही रे, फिफ्टीन आहे. एक फिफ्टीन काय घेतला सारखा दे माझा फोन, दे माझा फोन करतोस काय?
अरे थांब ना, तुझं काय झालं ब्लॉग मध्ये?
मी आ- नाही दिसत आहे ते.
अरे दिसतं वाईड अँगल आहे.
तर मित्रांनो, काकींनी आता आपल्याला वाढदिवसाची पार्टी म्हणून मोमोज आणलेले आहे, स्ट्रीम मोमोज.
साक्षी
Thank you काकी. ए thank you बोला ना, काय फुकटचं खाणार
आणि
Thank you.
काय? Thank you बोल का.
तू thank you बोल, तू मागून घेतलेस, यांनीच मागून घेतलेत.
नाही नाही, मी बोललो thank you. हा मग मी thank you बोललो ना.
हा असा पार्टी शोधत असतो.
लाडू आहे.
हा गुगल वरती सर्च करतो birthday near me, Bhandara near me, आणि पटकन जातो कपडे घालून.
ही बघ, ही बघ कशी हसायला लागली आता. अर्धा तास रडली आहे, आता हसते.
ब्लॉग घेतला त्याचा, टाक टाक
हा घेतला घेतलाय बाई, टाकणार. म्हणजे ती एक क्लिप नाही टाकणार ज्या तुला फटकवला.
सांग आधी.
नाही ग, कट करणार बाळा.
आता एवढं बोलून मोकळा झाला तर.
हा जाऊ दे, खा आता.
मम्मी, विनायकनी श्रद्धाला रडवलं.
तर मित्रांनो, आपली गाडी बघा जरा, तिचा एसीएम चोरीला गेलाय. हा बघा, इथं खाली पार्ट असतोय गाडीला. हा बघा, हा पार्ट दिसेल तुम्हाला, त्याला एसीएम, त्या पार्टला एसीएम बोलतात. तर तो चोरीला गेलाय माझा याच बिल्डिंग खालून. साक्षीच्या गाडी कुठे गेले? साक्षीच्या बिल्डिंग खाली गाडी उभी होती आणि चोरीला गेला.
बाबा बघ आपल्या
थांब ना खुशी. नाही.
चोरीला गेला हिच्या बिल्डिंग खालून पार्ट माझ्या गाडीचा. सात हजार रुपयाचा पार्ट येतो. ए काय काय
अरे येतोय तुला घ्यायला परत, अरे तुला घ्यायला येतोय परत.
अरे येतय.
विषय काय झालेला?
या
आप हा तसं विषय काय झालेला? उतरा.
त्या प्लेन मध्ये सर मी होती.
विषय असा झालेला की तुझ्या गाडी थांबणार तर आम्ही पहिला जाणार. चला उतरा उतरा, मी कोणाला नाही लावून देणार
अरे बाबा, सांग ना केदार.
भाई, मी नाही लावून देणार. ए उतर चल खुशी.
बोलतो पण ना मधीच उतर लवकर,
माझं काय मधी?
ही उतरणार ही
आवाज नका करू रे, दे चावी दे पटपट, सोडून येतो इकडे सोडून तुम्हाला.
नाही मला, मी पहिला रूल नुसार मी जाणार.
हे उतरव रे कोणाला तरी.
तर मित्रांनो, शेवटी मी जिंकलेलो आहे आणि मी बसलेलो आहे फायनली. कारण की आपल्या पुढे कोण जिंकूच नाही शकत ना भाई. विषय गोल, पृथ्वी गोल. आता आपण चाललोय नरे पार्क मध्ये, कारण की हिच्या घरी खूप टाइमपास केला. आता हिच्या घरचे पण बोलले की चला खूप झालं, आता निघा तुम्ही.
काय राम या.
हा तर विषय एसीएमचा चालू होता. माझ्या गाडीचा एसीएम हिच्या बिल्डिंग घालून चोरीला गेलाय. तर ज्यांच्या पण अशा स्कूटी असतील तर त्यांना मी एक सांगेल की तुमच्या गाडीच्या एसीएम चोरीला जाण्याआधी, आता खूप एसीएमच्या चोऱ्या वाढल्यात, हा हा तर तुमच्या तुमच्या गाडीचे एसीएम चोरी होण्याआधी ते एसीएम बरोबर
आणि हाच तो चोर आहे.
आणि बघ
गॅरेजवाल्याकडून गॅरेजवाल्याकडून वरती फिट करून घ्या तो एसीएम. काय पन्नास शंभर रुपये खर्च होईल, पण सात हजार रुपये वाचतील. सात ते आठ हजार रुपयाचा तो एक पार्ट आहे.
आला तरी येणार.
तर मित्रांनो, ही एक गाडी अशी आहे ना, खिशात पाचशे रुपये जरी असले ना तरी आम्ही पेट्रोल किती टाकणार?
पन्नास.
पन्नास टाकणार, कारण की या गाडीला पन्नासच पेट्रोल लागतं. आणि हिची मालकीनच एवढी भिकारी आहे किंवा
मैं गरीब हूँ.
मेरे मम्मी पापा मुझे गरीब जन्म दिए. हाँ.
टाकणार व्लॉग मध्ये.
हा, पन्नासच पेट्रोल टाकते गाडीमध्ये. किती पण खिशात पैसे असले ना तिच्या, तरी ती पन्नासच पेट्रोल टाकते गाडीमध्ये. अशी या गाडीची मालकीण आहे. तर आता आम्ही चाललोय पान आणायला, अजितभाईचं पान.
हे काढ ना.
काय तर आपल्या माझगावमध्ये, माझगावलाच येणार आहे
काढ ना. हा.
मी कसं काढणार?
अजितभाई, माझगावलाच आहे ना?
हा.
तर माझगावमध्ये कधी आलात तर अजितभाईचं पान नक्की ट्राय करा. आणि कोणतं रे म्हणताय?
Vanilla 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 guys.
This is not sponsor sponsor. हा व्हॅनिला पान तर त्याचं ट्रायच करा. डायरेक्ट किती चाळीस रुपयाला पान येते, पण पान One by two, पण पान एवढं खतरनाक असतं ना की डायरेक्ट सिस्टम हलून जातं.
One by two one by two.
तर मित्रांनो, आले आता अजितभाईकडे, पान बनतोय. असा काय हा धूम्रपानवाला पान नाही, साधा पान आहे, पण याच्यात फ्लेवर येतात बघा. धूम्रपानवाला नाही ना, थोडं पण काय नाही त्याच्यात, फक्त फ्लेवर आहे. तर कधी आलात माझगावला तर नक्की या.
मैं पचास किया अजित भाई.
तर मित्रांनो, आता पान वगैरे घेतलाय आणि याला गाडी चालवायला कंटाळा आलाय. तर डील करून आलेला भाऊ आपला की जाताना तू चालवणार, येताना मी चालवणार, असं
आता ह्याला पान दिलाच नसता.
काय नाही.
नको आहे मग.
नाही नाही, पान पाहिजे.
<laughs>
आयुष्यात काय नसलं तरी चालेल, एक गाडी तीन मित्र नेहमी पाहिजे. काय बोलतो
साक्षी काय बोला.
दादा? हीच मजा असते खरी मित्रांसोबत फिरायची. आता मला घरी पण सोडायला येणार आहे माझा भाऊ.
कोणामध्ये तरी घुसशील गाडीमध्ये आणि बोलशील ब्लॉग दा चालू आहे गाईस, ब्लॉग चालू आहे.
नाही नाही, बघून चालवते समोर.
हेल्मेट ब्लॉग बघून पण हेल्मेट चालवलं.
तर आता येतोय ना मला घाटकोपरला सोडायला.
हा उतर इकडे.
भाई आता चालवली ना गाडी, मग आता तू ये ना. पण एक आहे, कधी लेट झाला तर भाई आपले घाटकोपरला सोडायला येतात. भले एक वाजलेले असू दे, दोन वाजलेले असू दे, घाटकोपरला सोडून परत लालबागला येतो. पेट्रोल पण तोच टाकतो कधी कधी. तर काय नाही, आता जाऊया. कोणता वेणीला घेतलाय ना, मस्त वेणीला पण खाऊया.
हा
चला
सी यू कधी?
परवा, चल बाय.
बाय.
जा ना तू पण घरी.
माझी गाडी तर येऊ दे.
हा ठीक आहे. ए ये रे लवकर ये.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया.
केदारचं हे आहे काय?
वाजले रात्रीचे साडे अकरा. आज खूप मजा केली.
झोपा आता.
आजचा ब्लॉग एकदम चांगलाच झालाय, कडकच झालाय आणि असे ब्लॉग परत तुम्हाला येत राहतील. आजचा ब्लॉग नंबर टू होता, तर अजून चांगले ब्लॉग येतील. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून काय मजा येईल बघायला, ते नक्की सांगा.
Like, share, subscribe to Vinayak Kadam vlogs.
तुमची साथ अशीच राहू द्या शेवटपर्यंत.
एक दिवस आपण नक्कीच खूप वर पोचू. तर ब्लॉग इथं सेंड करूया. मी पण आता घरी जातो. जय साईनाथ.
Audio Jungle.